नवी मुंबईमधील 2011 मधील प्रकरण आता पुन्हा उघडकीस आले आहे. आजीनाथ त्र्यंबक याच्या गळ्यावर वार करून गंभीर जखमी करून त्याला जीवे ठार मारण्यात आले होते. APMC police Thane येथे या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मागील अनेक वर्ष नवी मुंबई पोलीस आरोपीचा तपास करत होते. लक्ष्मण गंगाधर काकडे या आरोपीचा शोध पोलीस मागील अनेक वर्षांपासून घेत होते. हा गुन्हेगार खून करून फरार झाला होता. गुन्हे शाखेच्या मार्गदर्शनाखाली या संदर्भात माहिती गोळा करण्यात आली आणि त्यानंतर आरोपीचा ठाव ठिकाणा लावत हा आरोपी खेड तालुक्यात पुणे जिल्ह्यात असल्याचे निष्पन्न झाले. 14 वर्षानंतर सदर ठिकाणी पोलिसांचे पथक पाठवून शिताफीने सापळा रचून आरोपीला अटक करण्यात आली. या आरोपीने 1000 देण्याघेण्याच्या वादातून हा गुन्हा केला होता. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.